पण आपण तेव्हा अनेक स्कीम आणल्या, रूपटॉप आणलं, सोलर पॅनलिंग याला पायलट प्रोजेक्ट हा सौर ऊर्जेचा हा महाराष्ट्रात 2 ठिकाणी केला. खरं म्हणजे तुम्हाला माहीत असेल की आपण शेतकऱ्यांना सबसिडाईज रेटवर 1 रुपया 10 पैसे ते 25 पैसे इथपर्यंत रेट देतो. राज्य सरकारचा हिस्सा कमी होईल आणि पूर्णतः शेतकऱ्यांना मोफत वीज आपण देऊ शकू. केंद्र सरकारने दखल घेऊन प्रत्येक राज्याला मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी या माध्यमातून ही योजना कार्यान्वित करण्याचं केंद्र सरकारने सर्व राज्यांना, म्हणजे महाराष्ट्राचा हा प्रोजेक्ट हा तुम्हीही राबवावा असे निर्देश दिले. युतीचं महायुतीचं सरकार आल्यावर या पद्धतीचं ही योजना कार्यान्वित झाली आणि त्या दृष्टीने जनतेला 100% 7.5 हॉर्स पॉवरपर्यंत मोफत वीज आपण देत आहे. राज्यातील जवळपास 44,06,000 शेतकऱ्यांच्या 7.5 हॉर्स पॉवरपर्यंतच्या शेतीपंपांना आपण पूर्णतः मोफत वीज पुरवणार आहे आणि त्याच्यासाठी 14,761 करोड रुपयाचं अनुदान देण्यात येणार आहे. खरं म्हणजे आपल्याला माहीत असेल, हे या खात्याचा मी राज्यमंत्री होतो. आपण सौर ऊर्जा, मुख्यमंत्री सौर ऊर्जा धोरण हे त्याही वेळेस आणलं होतं, पण आपण तेव्हा अनेक स्कीम आणल्या, रूपटॉप आणलं, सोलर पॅनलिंग याला पायलट प्रोजेक्ट हा सौर ऊर्जेचा हा महाराष्ट्रात 2 ठिकाणी केला. त्यामध्ये एक राळेगण सिद्धी आणि एक यवतमाळच्या आपण अकोला बाजारजवळचा माजर्डा येथे प्रकल्प केला. जवळपास 4 वर्षापासून पूर्ण 100% कॅपॅसिटीनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना ही फीडरपर्यंत आपली सुरू आहे. पण त्यानंतर आज जवळपास शेतकऱ्यांना 15 ते 16 हजार मेगावॅट वीज ही शेतकऱ्यांची आवश्यकता आहे. आपण रेकॉर्ड ब्रेक हा एक महाराष्ट्रातला रेकॉर्ड आहे की या eknath shinde देवेंद्रजींच्या कार्यकाळामध्ये आणि अजित पवारांच्या आपण जवळपास 10,000 मेगावॅटचे प्रकल्प बाकायदा जमिनी घेऊन टेंडर काढून कार्यान्वित केले. त्याला 18 महिन्याचा कालावधी लागेल आणि येणाऱ्या डिसेंबरपर्यंत आपण उरलेले 6,000 अशा पद्धतीने 16,000 15,000 मेगावॅटचं पहिले गेल्या 3-4 वर्षापासून जे देवेंद्रजीचं सरकार असताना आम्ही ज्याचं प्रयत्न करत होतो, ती आज कार्यान्वित करण्याकरता आपण सुरुवात केली आहे. खरं म्हणजे तुम्हाला माहीत असेल की आपण शेतकऱ्यांना सबसिडाईज रेटवर 1 रुपया 10 पैसे ते 25 पैसे इथपर्यंत रेट देतो. बाकी काही गव्हर्मेंट सबसिडी देते आणि कमर्शियल आणि रेसिडेन्शियल यातून क्रॉस सबसिडीच्या माध्यमातून 7 रुपयाची वीज आपण त्यांना अल्पशा दराने देतो. आज आपण सोलरचे हे जे टेंडर्स मागवले, जे कार्यान्वित होणार आहे, त्या टेंडरमुळे आपल्याला 2 रुपये 86 पैशापासून 3 रुपये 10 पैसे असं साधारणतः ॲव्हरेज 3 रुपये अशा पद्धतीचे रेट आले. त्यामुळे शेतकऱ्यांकडून जर पैसे घेतले नाही तरी सरकार जे अनुदान देत होतं त्या अनुदानातूनच आपण ही योजना एक काही दिवस अनुदान द्यावं लागेल, पण हळूहळू आपण यामधून राज्य सरकारचा हिस्सा कमी होईल आणि पूर्णतः शेतकऱ्यांना मोफत वीज आपण देऊ शकू. यामुळे जी क्रॉस सबसिडी बाकी लोकांवर लागत होती, विजेचा रेटही कमी होईल. त्यामुळे भविष्यामध्ये वाणिज्य असेल, हाऊस असेल किंवा इंडस्ट्रीयल असेल, ज्या डी झोनमध्ये आपण सबसिडी देत होतो, मग विदर्भात उद्योग यावे म्हणून देत होतो, मराठवाड्यात यावं म्हणून वेगळी देत होतो, अशा पद्धतीने एकंदर महाराष्ट्रामध्ये आणि या मॉडेलची केंद्र सरकारने दखल घेऊन प्रत्येक राज्याला मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी या माध्यमातून ही योजना कार्यान्वित करण्याचं केंद्र सरकारने सर्व राज्यांना, म्हणजे महाराष्ट्राचा हा प्रोजेक्ट हा तुम्हीही राबवावा असे निर्देश दिले. इतका महत्त्वाकांक्षी हा आपला प्रोजेक्ट आहे. खरं म्हणजे 2004मध्ये म्हणजे मी जेव्हा हा अर्थसंकल्प जाहीर झाला तेव्हा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांची एक मुलाखत पाहत होतो. त्यांनी सांगितलं की 2004मध्ये सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना ही योजना जाहीर झाली, निवडणुकीच्या काळात झाली. जशी ही योजना जाहीर झाली, मुख्यमंत्री बदलले, सरकार त्यांचं आलं, पण मग कुठे प्रिंटिंग मिस्टेक, त्या काळामध्ये निवडणुकीच्या 0 रुपयाचे बिलही पाठवण्यात आले, परंतु नंतर ती योजना राबवण्यात आली नाही. पण याचं प्लॅनिंग गेल्या 4-5 वर्षापासून देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार असतानापासून 2.5 वर्षात महाराष्ट्रात आपलं सरकार नसताना ही योजना थंड बस्त्यात होती, पण पुन्हा महाराष्ट्रात युतीचं महायुतीचं सरकार आल्यावर या पद्धतीचं ही योजना कार्यान्वित झाली आणि त्या दृष्टीने जनतेला 100% 7.5 हॉर्स पॉवरपर्यंत मोफत वीज आपण देत आहे. अनेक शेतकऱ्यांना हाही एक प्रश्न होता की सौर वीज हे आम्हाला आमच्या शेतालाही मिळेल का? खरं म्हणजे जे शेतकरी एक्झिस्टिंगमध्ये आहे त्यांना आपण इलेक्ट्रिक फीडरवर जोडलेलं आहे, पण त्यांनाही आता ज्याला लागेल त्याला सौर पंप देण्याची आपण घोषणा केली आहे. त्यामुळे एखाद्याकडे इलेक्ट्रिकचं कनेक्शन आहे पण त्याला सौर पंप पाहिजे असेल तर ते सौर पंपही आपण ॲवेलेबल अनुदानावर करून देत आहे, कारण तेही फीडर आपण आता सोलरवर कन्व्हर्ट केलेले आहे. आणि ही योजना गेल्या 4 वर्षात हळूहळू हळूहळू करून आपण संपूर्ण क्रियान्वित केली आहे. अशा पद्धतीने एक बहुजन हिताय बहुजन सुखाय असा अर्थसंकल्प हा राज्याला यशस्वीत्या सर्व क्षेत्रामध्ये प्रगतीवर घेऊन जाण्यासाठी मदत होईल. महाराष्ट्र हे इंडस्ट्रीयल असेल.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.